अशोक चौधरी धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला प्रशासनाच्या का बाबतीत त्यांना काही तीव्र निवेदन करायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे होते असं आमच्या कर्मचाऱ्यावर आनंद त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळे कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं आजही आम्ही आंदोलन बंद बन, काम बंद आंदोलन केलेलं आहे आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या प त्या थरायला काही जाऊ नका मी एस पी साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीत निर्णय घेतो परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला त्याला जाहीरपणे सांगू शकतो याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे त्यांचं मानवान ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही त्यांची बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाहीत ही आमची भूमिका आहे त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचारी यांना सहकार्य शासनाला सहकार्य करू देणार नाही ही मात्र आमची ठाम भूमिका आहे यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत पुन्हा आम्ही राज्य सरकारी कर्मचारी संघटने हे जे आरोपी आहेत ज्यांच्यावर आरोप होते ते सत्ताधारी पार्टीशी संबंधित आहेत तुम्हाला वाटतं का कारवाई आहेत लोक आम्हाला तशा पद्धतीने आम्हाला आदेश आले किंवा तशा पद्धतीने माहिती मिळालेली की ते जबाबदार पदाधिकारी आहेत तेच मुरात पक्षाचे नेते आहेत ज्या सरकारचे ते पदाधिकारी आहेत त्या सरकारचेच ते पदाधिकारी असल्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मुळीच नव्हती त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे त्यांनी भुचीवर बसून सुद्धा त्यांना न्याय मिळाला असता त्यांनी कर्मचाऱ्यांना मारून काय न्याय मिळवणार आहे ते त्यांच्या हातात जर सत्ता होती तर त्यांनी खुर्चीवर बसून मामलेदारकडे कलेक्टरकडे जाऊन त्यांनी तिथं कागद घ्यायला पाहता आमच्या कर्मचाऱ्याला संताप करायची काही गरजच नव्हती त्यांची कर्मचारी काय आमचा तो तिथं टेबलवर का का ते काम करतो तो कोणाच्या हुकुमाने काम करतो तो अधिकाऱ्यांच्या हुकुमाने काम करतो अधिकाऱ्यांनी जर सांगितलं याला कागद देऊन टाकतं त्यांनी कागद देऊन टाकला तुम्हाला न्याय मिळेल का असा प्रश्न आहे न्याय मिळण्यासाठी आम्ही सगळे उतरलेलो आहे पण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कर्मचारी त्या बाबतीत राहू ते